अंमलबजावणी. आपल्याला मार्गदर्शन करत आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्रीयुत एकनाथजी शिंदे साहेब. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं मनोगत ऐकूया, स्वागत करूया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. शासन आपल्या दारी. बसा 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 बसा. धन्यवाद धन्यवाद. बसा बसा. शासन आपल्या दारी या अतिशय लोकाभिमुख, सर्वसामान्यांच्या हिताचा हा कार्यक्रम, या कार्यक्रमाला उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, त्यांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो. जपानमध्ये त्यांना डॉक्टरेट मिळाली आणि जलयुक्त शिवार आणि विकास योजना, जी जलयुक्त शिवार शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची योजना त्याने मुख्यमंत्री काळात सुरू केली, परंतु दुर्दैवाने मागच्या 2.5 वर्षामध्ये ती बंद पडली. परंतु आपलं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांच्या हिताची जलयुक्त शिवार योजना आपण सुरू केली आणि जपानमध्ये या योजनेच्या बद्दल सर्वसामान्य माणसांना, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना जे काही योगदान आपण देतोय त्या बाबतीमध्ये अजितदादा मगाशी आपण राहून गेलं होतं, पण त्यासाठी मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. त्याचबरोबर जपानमध्ये जाऊन जायकाकडून आपले 3-4 प्रोजेक्ट जे आहेत महत्त्वाकांक्षी, त्याला देखील सहकार्य जपान सरकारकडून मिळवण्यामध्ये देखील त्यांना यश आलंय, म्हणून राज्याच्या जनतेच्या वतीने त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
आपले उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवारजी, खासदार हेमंत पाटील, आमदार बाबा दुरानी, आमदार मेघनाताई बोर्डीकर, आमदार विप्लव बजोरिया, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार विक्रम काळे, आमदार बालाजी कल्याणकर, आमदार सुरेश वडपूरकर, माजी मंत्री अर्जुन खोतकर, माजी खासदार सुरेश जाधव, गणेश दुधगावकर, हरिभाऊ लहाणे, माणिकराव आंबेगावकर, गोपीकिशन बजोरिया, शिवाजीराव डावरे, गयाबाई रेंगे. शिवाजीराव डावरे आणि रेंगे स्वातंत्र्य सैनिक आहेत, त्यांचंही मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो. विभागीय आयुक्त, त्याचबरोबर कृषी आयुक्त, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, कृषी विद्यापीठाचे कुलगुरू आणि महापालिकेचे आयुक्त, सर्व व्यासपीठावरील लोकप्रतिनिधी आणि अधिकारी आणि समोर बसलेले सरपंच आणि हजारोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित बांधव भगिनी. आणि मला एक मेसेज आला आहे की या मंडपाच्या बाहेर देखील 10-15 हजार कार्यकर्ते लोक उपस्थित आहेत. या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे परभणी संतांची भूमी आहे. संत नामदेव महाराज, संत जनाबाई, संत भोजलिंग काका यांची पवित्र भूमी, संतांची भूमी असलेल्या या मातीत अतिशय नम्र आणि अत्यंत सहनशील या परभणीकरांना माझा नमस्कार करतो, वंदन करतो. आणि मगाशी देवेंद्रजी म्हणाले, जगात जर्मनी आणि भारतात परभणी, पण आपल्याला इकडे थोडं जास्तीचं काम करावं लागेल, काम करावं लागेल. आणि विकास देखील या परभणीमध्ये आम्ही शासनाच्या माध्यमातून केवळ मुंबई, पुणे, नागपूर अशा मोठ्या शहरापरता मर्यादित ठेवणार नाही. अगदी गडचिरोलीपासून म्हणजे चांद्यापासून बांद्यापर्यंत परभणीमध्ये देखील या ठिकाणी विकासाची गंगा आल्याशिवाय राहणार नाही, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून शासन आपल्या दारी या देशातील खरं म्हणजे एक क्रांतिकारी योजना अनेक लोक उत्सुकतेने विचारतात, शासन आपल्या दारी म्हणजे काय, शासन आपल्या दारी म्हणजे मतलब क्या है? तर तेव्हा त्यांना सांगतो आपण की राज्य सरकारच्या सगळ्या योजना, सगळे निर्णय जे सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचले पाहिजे. कारण एखादी योजना, एखादा लाभ घेता घेता माणूस कंटाळतो आणि ती योजनाचा लाभ घ्यायचा सोडून देतो. आणि मग हे पाहिल्यानंतर आपले सरकार वर्षभरापूर्वी आलं आणि आपण हा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आयोजित केला. आज आपण पाहताय की करोडो रुपयांची जवळपास 1464 कोटींचा लाभ आज या कार्यक्रमामध्ये लोकांना मिळतोय. व्यासपीठावर काही लोक आले, लाभ घेऊन गेले. बाय ट्रॅक्टर आहेत, पॉवर टिलर आहेत, हार्वेस्टर आहेत, इतर सगळी साधन सामुग्री आहे. शेतकरी, कष्टकरी, कामगार, माता भगिनी, विद्यार्थी सगळ्यांनाच या योजनेचा लाभ मिळतोय. आणि म्हणून एक समाधान आहे की समोरच आपल्या लाभार्थी येतो, व्यासपीठावर बसतो, लाभ घेऊन जातो. याच्यापेक्षा दुसरं समाधान ते काय असू शकतं? आणि म्हणून आपले सर्व अधिकारी सुट्ट्या असल्या तरी सर्व अधिकारी गावागावामध्ये जाऊन लाभार्थ्यांच्या नोंदणी करतायत, नोंदी करतायत आणि त्यांना इथं घेऊन येत आहेत आणि त्यांना लाभ देण्याचं काम आपण करतोय. आणि खऱ्या अर्थाने राज्य सरकारला देखील आपल्या सगळ्यांचे, जनता जनार्दनाचे आशीर्वाद मिळतायत, दुवा मिळतोय. मी आपल्याला एवढंच सांगतो, कोल्हापूरमध्ये असंच व्यासपीठावर शासन आपल्या दारी हा कार्यक्रम होता. एक भगिनी आली, मुस्लिम भगिनी होती, तिच्या हातात एक छोटं बाळ होतं आणि मी मला त्यांच्याकडे बघत राहिलो. मग कलेक्टरनी मला सांगितलं की आपण आपल्या शासनाच्या मुख्यमंत्री सहायता निधीमधून या मुलीच्या ऑपरेशनला पैसे दिले म्हणून हिचा जीव वाचला आणि हिचं नाव दुवा ठेवलंय, दुवा. आणि आपण सरकार म्हणून आज जे काय काम करतोय, मुख्यमंत्री सहायता योजनामध्ये आज जवळपास 100 कोटीचा आकडा आपण पार करून टाकला आहे. कारण एका सहीने, एका पत्राने सर्वसामान्य माणसाचा जीव वाचला तर त्याचं समाधान आम्हाला आहे. आणि गेल्या 2.5 वर्षामध्ये फक्त 2 का 2.5 कोटी रुपयाचं मुख्यमंत्री सहायता निधीमधून खर्च झाले होते आणि एका वर्षामध्ये 100 कोटी पार झाले.
हे सरकार आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार, हे गोरगरिबांचं सरकार आहे. आणि म्हणूनच आज हा आम्ही जो कार्यक्रम घेतलाय, 13 एप्रिलला पाटणमधून हा कार्यक्रम सुरू झाला आणि पाटणमधून हा कार्यक्रम सुरू झाल्यानंतर 1 कोटी 40 लाख, 1.5 कोटी लाभार्थ्यांना याचा लाभ देण्याचं काम आपल्या सरकारने केलेलं आहे, काम केलेलं आहे. आणि दुसरीकडे आम्ही पाटणपासून सुरू केलं, काही लोक पाटण्यामध्ये जमा झाले आणि तिथे द्वेषाची, स्वार्थाची खिचडी शिजवू लागले. जाऊ द्या, त्याच्यामध्ये काही मला बोलायचं नाही, परंतु या ठिकाणी एवढंच सांगतो की हा देश आज आम्ही देवेंद्रजींनी आम्ही दोघं होतो आणि आज अजितदादा आमच्या सोबत आले, त्यांनी जाहीरपणे सांगितलं या देशाला पुढे न्यायचं असेल, आर्थिक विकास करायचा असेल तर मोदीजींच्या नेतृत्वाशिवाय पर्याय नाही. आणि या राज्याचं जे काम चाललंय विकासाचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, पायाभूत सुविधा आहेत, प्रकल्प आहेत, मेट्रो आहे, रस्ते आहेत आणि अशा प्रकारचे योजनांचे कार्यक्रम आहेत. आणि विकासाला देखील, विकासाच्या मुद्द्यावर अजितदादा देखील सोबत आले. आणि म्हणून आज हे ताकदीचं सरकार आज ताकदीने काम करतंय. आणि म्हणूनच आज परवा आपण पाहिलं चांद्रयान 3चं यशस्वी उड्डाण पण झालं आणि यशस्वी लँडिंग पण झालं. दक्षिण ध्रुवावर जाणारा हा देश जगामध्ये भारत देश हा पहिला देश आहे. आणि याच्या मागे शास्त्रज्ञ आहे, संशोधक आहेत, इस्रो आहे, सगळे आहे, त्यांची मेहनत आहेच. परंतु देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांची देखील इच्छाशक्ती आणि प्रेरणा याच्या मागे आहे. आणि म्हणून जगभराचं लक्ष आपल्या चांद्रयान 3च्या मोहिमेकडे होतं. आज आपण पाहतोय जगामध्ये आपल्या देशाचं नाव सन्मानाने, आदराने घेतलं जातं. इतर देशाचे अगदी अमेरिकेसकट राष्ट्राध्यक्ष असतील, इतर देशाचे प्रमुख असतील, आज मोदीजींचा सन्मान आदरपूर्वक करतायत. आपला हा गौरव आहे, हा तमाम देशवासियांचा गौरव आहे. आणि म्हणून ज्यांना काय राजकारण करायचं ते करू द्या, पण आपण काम करूया, आपण या राज्याचा विकास करूया, या राज्याला पुढे नेऊया. आणि म्हणून केंद्राचं देखील पाठबळ आपल्याला सातत्याने मिळतंय, सातत्याने आपल्या योजनांना त्यांची संमती मिळतीये. मगाशी जे देवेंद्रजींनी सांगितलं, जे वाहून जाणारं पाणी मराठवाडा ग्रीड असेल, कोकणाचा विषय असेल, इतरही जे समुद्राला वाया जाणारं पाणी वळवून या ठिकाणी मोठे प्रकल्प आपल्याला करायचे असतील ते करायचे आहेत आपल्याला, आपण ठरवलंय. आणि त्याला देखील केंद्र सरकारचा भक्कम पाठबळ, पाठिंबा नक्की मिळणार आहे. आणि म्हणूनच आज आपण जर पाहिलं तर आज देश कुठे चाललाय? चंद्रावर. आणि काही लोक घरात बसूनच राज्याचा कारभार ऑनलाईनपणे करत होते, परंतु आम्ही करंट दिला, एक झटका दिला आणि ऑनलाईन वरून त्यांना डायरेक्ट लाईनवर आणण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही कामाला महत्व देतो. किती ओरडा भोंगे सकाळी लावा, दुपारी लावा, संध्याकाळी लावा, परंतु तुमचे भोंगे लोकांना माहीत आहेत. शिव्या शाप देण्यासाठी, आरोप प्रत्यारोप करण्यासाठी, एखादी चांगली सूचना करण्यासाठी कधीच तुमचा भोंगा वाजला नाही. परंतु या शासनाचा जो भोंगा आहे, शासनाचा भोंगा या अशा प्रकारच्या शासन आपल्या दारी अशा माध्यमातून वाजतोय. आणि म्हणून सर्वसामान्य माणसाच्या हिताचे निर्णय आम्ही घेतोय. आणि आज केवळ कार्यक्रम करायचा म्हणून नाही, अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने नोंदणी होते, लाभार्थी येतो, त्याला लाभ दिला जातो, लाभ घेऊन जातो. अमोल शिंदे यांनी त्याच्यामध्ये त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं की कशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे, काय आपण मेहनत करतोय आणि सर्वसामान्य माणसाच्या घरापर्यंत आपण कसं पोहोचू यासाठी आपला हा प्रयत्न आहे. आज जर बघायला गेलं तर एक कृषी आपल्या शासनाच्या माध्यमातून वर्षभरामध्ये तब्बल 22,000 ट्रॅक्टर आपण वाटलेत, 4,000 पॉवर ट्रिलर आपण वाटलेत, 22,500 रोटावेटर आपण शेतकऱ्यांना दिलेत, 4 लाख लाभार्थींना 1351 कोटी रुपयांचं वाटप डीबीटीच्या माध्यमातून आपल्या सरकारने केलंय. आणि बचत गटाचं मगाशी आपले उपमुख्यमंत्री म्हणाले, बचत गट महिला मोठ्या संख्येने आहेत. महिलांच्या योजना तर सांगितले, ST bus असेल, इतरही ज्या सोयी आहे, घर घेतलं तर 1% स्टॅम्प ड्युटी आपण कमी करतो, महिलांसाठी विशेष बाब केली आहे. आणि महिला बचत गट नाही तर आम्ही महिला शक्ती गट आपल्याला बनवायचा आहे. या महिला भगिनींना स्वतःच्या पायावर कुटुंब चालवत असताना ताकद देण्याचं काम आपलं सरकार करतंय. त्या बाबतीमध्ये देखील आपण जे CRP आहे त्यांचंही मानधन वाढवलंय आणि जे महिला बचत गटाला जी योजना आहे ती देखील अधिक ताकदीची बलवान करण्याचं काम या ठिकाणी आपलं सरकार करणार आहे. आणि म्हणून अनेक योजना या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून दिल्यात. 10 लाख रुपये किमतीचा ड्रोन जो खरेदी केला शेतकऱ्याने, शंकरानंद चौगुले, अगदी गडचिरोलीचा, गड इंग्लजचा, आणि त्याला 50% सबसिडी आपल्या सरकारने दिली. धुळ्यातल्या एका शेतकऱ्याला, उत्पादन कंपनीला स्मार्ट योजनेतून शेतीमाल प्रक्रियेसाठी 92,88,000 रुपयाचं अनुदान दिलं. हे फक्त उदाहरणं दाखल मी या ठिकाणी सांगतोय. आणि म्हणून आज अनेक लोक आपल्या या शासन आपल्या दारीवर आरोप प्रत्यारोप करतायत, रोज काही ना काही बातम्या सोडतायत. मुख्यमंत्री बदलणार, सरकार अगोदर सरकार पडणार म्हणायचे, सरकार पडता पडता अजितदादाच आले, आणखी सरकार मजबूत झालं, आणखी सरकार मजबूत झालं, आता मुख्यमंत्री बदलणार म्हणतात. अरे शेतकऱ्याचा मुलगा आहे मी, सर्वसामान्य कुटुंबातला मुख्यमंत्री तुम्हाला चालत नाही काय, एवढं तुम्हाला पचन होत नाही? आणि म्हणून मी नेहमी सांगतो की सर्वसामान्यांचं सरकार आहे, सर्वसामान्यांच्या व्यथा आम्हाला तिघांनाही माहीत आहेत, आमच्या मंत्रिमंडळाला माहीत आहेत. आणि म्हणूनच अशा प्रकारचे कार्यक्रम जे आपण घेतो थेट लाभार्थ्यापर्यंत पोहोचण्याचे, त्याचे जळफळाट सुरू आहे. पायाखालची वाळू सरकली आहे, हजारो लोक एकत्र येत आहेत, त्यामुळे त्यांना ते बघवत नाही. हे असंच कार्यक्रम सुरू राहिला तर आमचं काय होणार अशी भीती त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली आहे. आणि म्हणूनच आज आपण अशा कार्यक्रमांना प्राधान्य देतोय. काही लोक अजितदादा इकडे आहेत, काल बारामतीमध्ये जंगी स्वागत झालं त्यांचं, जनतेने त्यांच्यावर भरभरून प्रेमाचा वर्षाव केला, हे आपणही पाहिलं टीव्हीमध्ये. आणि काही लोक दररोज वेगवेगळ्या गुगल्या टाकतायत, त्यामध्ये काही राजकारणामध्ये गोंधळामध्ये भर टाकण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना ते करू द्या, चांगलं आहे. आणि म्हणून हळूहळू मला वाटतं अजितदादांनी जी भूमिका घेतली आहे, देशाचं नेतृत्व मोदी साहेब करतायत, ते देश पुढे नेतायत, देशाचा विकास होतोय, देशाची अर्थव्यवस्था 5व्या 10व्यावरून 5व्यावर आली, देश महासत्तेकडे वाटचाल करतोय, राज्याचा विकास होतोय, राज्य पुढे जातंय. की मला वाटतं अजितदादांची भूमिका हळूहळू गुगली टाकणाऱ्यांना देखील पटत चाललेली आहे. आणि म्हणून त्याच्यातून अशा प्रकारचे भाष्य होत आहेत. मला त्याच्यावर जास्ती काय बोलायचं नाही, पण आपल्याला मी एवढंच सांगतो की सर्वसामान्य माणसासाठी या ठिकाणी हे सरकार आहे. आणि म्हणून आम्ही येताना पाहिलंय, या रस्त्यांचे प्रश्न आहेत. या ठिकाणी परभणी शहरामध्ये अमृत योजनेतून भुयारी गटार योजना बांधण्याची आवश्यकता आहे, 400 कोटी आवश्यकता आहे. पाणी पुरवठा योजना जी आहे त्याला देखील पैशाची आवश्यकता आहे. मगाशी देवेंद्रजी म्हणाले की या भागामध्ये चांगले रस्ते पाहिजेत. खरं म्हणजे आपल्याला मी सांगतो, मुंबई हे आंतरराष्ट्रीय शहर, मुंबई भारताची आर्थिक राजधानी, पण किती वर्ष खड्डे त्याच्यावर, खड्ड्यातून प्रवास, किती लोक खड्ड्याच्या अपघाताने मेले आणि दरवर्षी रिपेअरिंगवर गेल्या 10-15 वर्षात 3,500-4 हजार कोटी रुपये खर्च झाले. हे पैसे लोकांच्या खिशातले गेले. आणि म्हणून आम्ही दोघं सुरुवातीला जेव्हा आलो त्यावेळेस पहिला निर्णय आम्ही घेतला, मुंबई खड्डेमुक्त, मुंबई कॉन्क्रीटची झाली पाहिजे आणि मुंबईचा विकास झाला पाहिजे. आणि म्हणून मगाशी आपण सांगितल्याप्रमाणे या परभणीसाठी देखील रस्त्यांसाठी, कॉन्क्रीटच्या रस्त्यांसाठी जो निधी आवश्यक आहे तो निधीची व्यवस्था देखील केली जाईल आणि या परभणीचे रस्ते देखील आपल्याला चकाचक करता येतील. शेवटी खड्ड्यामध्ये चालल्यानंतर शेवटी आपण पाहतो सरकारची प्रतिमा, महापालिकेची प्रतिमा, लोकांचे शिव्याशाप, होणारे अपघात हे टाळायचे असतील तर चांगले रस्ते आवश्यक आहेत. आणि म्हणून आज पायाभूत प्रकल्प जे आहेत या राज्यामध्ये, देशामध्ये आपलं राज्य एक नंबरवर आहे, एक नंबरवर आहे. जे प्रकल्प आधीच्या सरकारने बंद केले होते ते आम्ही पुन्हा सुरू केले, त्याला चालना दिली. आणि म्हणून समृद्धी सारखा हायवे या ठिकाणी करता आला. आज मुंबई, नागपूर, गोवा मगाशी आपण सांगितलं, त्याच्यामुळे देखील मराठवाड्याला मोठ्या प्रमाणावर फायदा होईल आणि ते देखील काम आपण हाती घेतोय. आणि म्हणून बंद पडलेले प्रकल्प त्याला चालना देण्याचं काम या ठिकाणी आपण करतोय. आणि म्हणूनच आज रस्त्यांचं जाळं निर्माण करण्याचं काम आपलं सरकार करतंय. त्याचबरोबर आज कुठली आपली योजना आहे हे रस्त्याची, परभणी शहरामध्ये 70 कोटी 21 लाख निधी मला वाटतं मंजूर झाला आणि त्याची देखील अंमलबजावणी लवकर होईल. सेलू तालुक्यामधले कुठल्या औद्योगिक वसाहतीसाठी काहीतरी आपली मागणी आहे, शेतकरी आणि आपला थोडासा दराचा विषय आहे. शेवटी आपण समृद्धी तुमच्या मार्गदर्शनाखाली आपण केला, अगोदर विरोध झाला, परंतु त्यांना सांगितलं तुमच्या विरोधाला डावलून सरकार पुढे जाणार नाही, तुमच्या संमतीनेच जाणार. आणि समृद्धीला ज्यांनी विरोध केला, करायला लावला, ते सर्व शेतकरी जे आहेत ते सगळे पटापट आले, खरेदी खतं झाली, रस्ता झाला, रेकॉर्ड टाइम मध्ये आपण जमिनीचं अधिग्रहण केलं. त्यामुळे लोकांना डावलून लोकांच्या विरोधामध्ये कधी भूमिका हे सरकार घेणार नाही, ही आमची भूमिका आहे. आणि म्हणून औद्योगिक वसाहत असेल, त्याचबरोबर इथलं नाट्यगृह असेल, पाण्याच्या योजना असतील, या योजना देखील आपण या ठिकाणी त्याला जे काही लागणारे पैसे आहेत, आता इकडे दोघंही आहेत, तिजोरी पण आहे, चावी पण आहे, त्यामुळे सर्वसामान्यांच्या हिताला प्राधान्य देणारं आमचं सरकार आहे. आज बळीराजा साठी आम्ही करतोय 6,000 रुपये केंद्राचे, आपल्या प्रधानमंत्री महोदयांचे 6,000 रुपये वर्षाचे, त्याच्यामध्ये आपल्या सरकारने देखील आणखी 6,000 रुपयाची भर टाकली आणि नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली. आता शेतकऱ्याला 12,000 रुपये वर्षाला मिळतील. पीक विमा योजना फक्त 1 रुपया द्यायचा, बाकी पैसे सरकार भरणार आहे. हे सर्वसामान्य शेतकऱ्यांचं सरकार आहे. महिलांसाठी आपण लेक लाडकी ही योजना आपण पुढे आणतोय. 1 लाखापर्यंत 18 वर्षाचं वय होतंय तोपर्यंत ते पैसे जमा होतील. आणि म्हणून आज अनेक योजना आपण शेतकऱ्यांसाठी, महिला भगिनींसाठी, तरुणांसाठी रोजगार, स्किल डेव्हलपमेंट सेंटर, आज सरकारने 75,000 शासकीय नोकऱ्यांचं अनाउन्समेंट केली, परंतु 1.5 लाखापेक्षा जास्तीचा आकडा तो होईल. त्याचबरोबर ज्या खाजगी मगाशी आपण टाटाचं लेटर दिलं, अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून जो रोजगार मेळावा होतो त्याच्यात देखील थेट नोकऱ्या देण्याचं काम सरकार करतंय. आणि म्हणून सर्वसामान्याच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे ही आमची भूमिका आहे. आणि म्हणूनच आज मी आपल्याला एवढंच सांगेन की आपल्या सरकारचं आज परदेशी गुंतवणुकीमध्ये देखील आपलं राज्य पहिल्या नंबरवर आहे, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये देखील आपलं राज्य पहिल्या नंबरवर आहे आणि शेतकऱ्यांसाठी देखील आपण अनेक योजना आणतोय. परंतु या ठिकाणी परभणीमध्ये देखील पावसाने थोडी ओढ दिली आहे, पावसाने थोडा गॅप दिला आहे 15-20 दिवसाचा, परंतु सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, काळजी करू नका, हे सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने खंबीरपणे उभं राहील, आपल्याला वाऱ्यावर सोडणार नाही. या ठिकाणी एवढाच आपल्याला शब्द देऊ इच्छितो आणि पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो की एवढ्या मोठ्या संख्येने आपण या शासन आपल्या दारी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात. मीडियाने सगळीकडे जरा पाठीमागे पण आपले चॅनलच्या फिरवावे आणि हे चित्र जे आहे, खरं चित्र आहे, वस्तुस्थिती या राज्यातल्या लोकांच्या नजरेमध्ये विरोधी पक्षाला खास करून दाखवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.